हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर चला आज बघा डाळिंब आणले होते. राकेशचे डाईट पण बदलून गेलेले आहे. आता बघा दूध गरम करायला ठेवले आहे. आता त्याचे ना हे अंडे आणलेले आहे सकाळी अंडे. देवपूजा पण सकाळची झालेली होती. आता हे चिकन दुपारसाठी हे चिकन आहे त्याचं आणि रात्रीसाठी हे फिश. तर आता फिश पण स्वच्छ धुवून घेतले. आता मॅरिनेट करायला ठेवायचे आहे. चिकन पण स्वच्छ धुवून घेतले. आता वरून पाणी टाकून मस्तपैकी करून घ्यायचे आहे. आता याला उलट पलट करून घ्यायचे आहे. आणि मॅगी मसाला लावून घ्यायचा आहे. मॅगी मसाल्याने काय होतं ना, थोडीशी चव येऊन जाते आणि त्याला तिखट वगैरे असं मीठ पण त्याचं वेगळंच असतं. हे बघा हे ब्ल्यू कलरच्या डब्यामध्ये नाही त्याचं मीठ आहे, वेगळंच मीठ राहतं त्याचं, ते पिंक पिंक मीठ असतं. आता याला पण मस्तपैकी दोन्ही तर निथळायला ठेवून दिलेलं आहे. सर्दीमुळे असा आवाज येतोय, थोडं समजून घ्या. आता फिशला सर्व काही लावलं गेलं आहे. आता इथं पण आपण आधी याला दुसऱ्या बाउलमध्ये ओतून घ्यायचं आहे. अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली. आता एका छोट्या बाउलमध्ये याला ओतून घेतलं. नंतर आपल्याला इथं आता अद्रक लसणाची पेस्ट टाकली गेली. हे आता थोडंसं मॅगी मसाला टाकला, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, त्यानंतर दही दोन चम्मच. दही टाकल्याने काय होतं ना, चिकन मॅरिनेट छान होतं आणि शिजतं पण लवकर.
आणि त्याचं कसं असतं ना, पूर्ण नरम मांसवालं चिकन असतं. आता सर्व काही मस्तपैकी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता फिशमध्ये ना दही तर टाकता येत नाही, कारण दही, दूध आणि माशांचं फिशचं कसं असतं वावडं असतं, त्यासाठी माशांवर दूध पण खाता येत नाही आणि दही पण लावता येत नाही, त्यामुळे निंबू पिळून टाकून दिला. हे झालं दुपारी बारापर्यंतचं रुटीन. त्यानंतर आम्ही स्वयंपाक केला, जेवण वगैरे केलं. हे बघा फिश मस्तपैकी असे मिक्स करून घेतलेले, हाताला काटे टुचले जातात त्यासाठी असं मिक्स करून घेतलेले. आता हे झाकून ठेवून द्यायचे आपल्याला. हे बघा हे झाकलं वरून, हे वरून अजून एक प्लेट झाकून द्यायची. आता हे फ्रीजमध्ये पंधरा मिनटं वीस मिनटं ठेवून द्यायचं आहे.
बंद करी दिले मग
आता राकेशने
मी सांगतो पण गोड
दाखवता काय.
आणला होता हलवा.
नाही पण गोड आवडत तिला. गोड खास घे थोडंसं दे गं अंशू. घे. मस्त यम्मी यम्मी ए यम्मी यम्मी ले मस्त गेले यम्मी यम्मी ले वो. घरी एकदम मस्त बनवून दे तिला, मग दोन चार दिवस खाऊ घालत आहे.
तू तिथेच खाल्ला, त्याने मम्मीने बनवलेला.
हा तो पुन्हा बिगर आणा होता ना तो काढी ठेला को
हं. ते तर एकदम भारी.
त्याने खाल्लं नाही.
ते आपले मलाई असतं, मलाई दूध ती मलाई टाकू ना.
टाकेल होती ना काय व्हायची.
सगळं टाकलं होतं. व्हाईट खवा जास्त आहे.
दे ग. येडी मम्मा देते का नाही आम्हाला?
<laughs>
हा.
बजायला बुवा आता तिथे.
नाही देते तुला.
बाप राशी तुला देते नाही मम्मी, मम्मी नाही देते तुला.
मार दे मग दे मग दे दे
बघ मांग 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 दे दे सांग दे दे दे. खाऊन घे खाऊन घे खाऊन घे, माझ्याकडे नको बघ जाय आता खेळायला.
बस झालं का? बस आता पोतू भरून घे ना आता. एवढंच खायचं असतं का आता?
हे लाईटचं येत आहे समोर.
आणि बघा इथं मी आता मस्तपैकी मसाल्याची खिचडी बनवणार आहे कढईमध्ये. आपण कुकरमध्ये हमेशा बनवत असतो, पण आज कढईमध्ये बनवायची आहे. कढईमधली खिचडी खायची इच्छा झालेली आहे आज, त्यासाठी म्हटलं चला आता कढईमध्येच खिचडी बनवून घेते. तर इथं आहे ना गॅस पेटून कढई ठेवून तेल टाकलं होतं, कांदे मस्तपैकी, शेंगदाणे, बटाटे, त्यानंतर जिरं, राई सगळं काही टाकून घेतलेलं होतं. आता मसाला, चटणी, थोडीशी हळद, धना पावडर असं टाकून घेतलेलं आहे. याला आहे ना मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे.
अशी कढईमध्ये खिचडी बनवली ना खूपच छान लागते, मस्त एकच नंबर लागते. तर खूपच दिवस झाले होते आणि असं तर रोज आम्ही खिचडी बनवतच नाही, कधी कधीच बनवत असतो, कारण मला शुगर असल्यामुळे ना मी खिचडीच बनवत नाही जास्त करून. अंशूला पण काही आवडत नाही आणि घरात कोणी जास्त करून खिचडी खात नाही, मग कधी कधीच बनवते. तर आता आहे ना मस्तपैकी परतून झाल्यावर इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाणी छान मस्त उकळी येईपर्यंत वेट करूया. तोपर्यंत आपण तांदूळ किती घ्यायचे ते काढून घेऊया, म्हणजे आपला टाईम पण वेस्ट जात नाही. आता इथं कोथिंबीर कापून घेतलेली आहे मी, ती पण आपण इथं टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला बघा इथं आहे ना दोन वाटी तांदूळ मी घेतलेले आहे. दोन वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, म्हणजे आपली खिचडी खूप छान टेस्टी बनते, डाळ भात सारखी लागते. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पाणी छान उकळायला लागलं, आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे. पाणी उकडल्यावर जर तांदूळ टाकले ना खिचडी आपली छान चविष्ट बनते, अशी अशी गार गार लागत नाही ती तोंडाला, मस्त लागते. आता आपल्याला मस्तपैकी इथं झाकण ठेवायचं आहे. आधी तर मिक्स करून घ्यायची मस्त. आपण आता इथं झाकण ठेवून घेऊया. आता मी इथं ताट ठेवलेलं आहे आणि ताटावर आपल्याला ना थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इथं डाळिंब सोलून घेते. डाळिंब आणलेले आहे, आता राकेशचं डाईट पण बदलून गेलेले आहे, आता त्याला राईस पण लागत नाही. आता त्याच्या कॉम्पिटिशनला फक्त पाच दिवस बाकी आहे, त्यासाठी त्याला आता फक्त फिश आणि चिकनच खातोय तो, राईस वगैरे भाकर चपाती काही सुद्धा नाही खात. आता डाळिंब सोलायची पद्धत तुम्हाला सांगते बघा. वरून फक्त असं कट करून घ्यायचं आणि अद्दर अशी वरच्या वर उचलून जातं हे. हे बघा, हे बघा मस्त आपलं डाळिंब इथं असं सोललं जातं. खाली पण तसंच करायचं आहे आपल्याला. कारण आशा झोपलेली आहे ना, तिला मग पाळणा चालू आहे तिच्या, म्हणून आवाज येतोय असा. आता खालून पण असं कट केल्यावर पूर्ण डाळिंब आपलं सोललं जातं आणि आपल्याला बिया काढायला काही पण टेन्शन राहत नाही.
खूपच सर्दी झालेली आहे मला, त्याच्यामुळे ना आवाज पण व्यवस्थित येत नाही, नाक पूर्ण असं बंद झालेलं आहे, श्वास पण घेता येत नाही आहे. हे बघा अशा प्रकारे ना मी आता तिघं डाळी मस्तपैकी सोलून घेणार आहे. तोपर्यंत बघा आपली खिचडी झाली की नाही, एकच वाफेवर खिचडी आपली मस्तपैकी होऊन जाते, काही जरा पण वेळ लागत नाही. बघा खूप छान आणि खूपच मस्त आपली खिचडी इथं मोकळी मोकळी झालेली आहे. अशी मोकळी खिचडी मला खूप आवडते, पण मी खूप खिचडीच्या टाळाटाळ करते शुगर असल्यामुळे. आता परत एक दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे अजून खिचडी थोड्या थोडी आपली फुलेल. तोपर्यंत बघूया डाळिंबकडे वळूया. हे बघा दोन डाळिंब तर आपले इथं झाले, आता हा तिसरा डाळिंब आहे. हे बघा अशा प्रकारे सोलले ना डाळिंब आपले पटकन सोलले जातात. आता राकेशला ना बीन्स पण चालत नाही, फक्त गोकली हे असे डाळिंब वगैरे आणि त्याचं प्रोटीन, अंडे, ते पण अंडे पण कमी झाले आता, आणि राईस तर पूर्णच बंद झाला. आणि त्यानंतर बघा चिकन, ते पण शंभरच ग्रॅम, मछली ते पण शंभरच ग्रॅम, तीन टाईम, एक टाईम अंडे, एक टाईम चिकन, एक टाईम मछली, असं शंभर शंभर ग्रॅम फक्त. तर चला डाळिंब तर आपले सोलले गेले, आपली खिचडी परत बघूया. हे बघा असं पाणी ठेवलं ना वरून पण वाफ लागते ना पाण्याची, तर खूप छान मस्त किती फुलून आली बघा, पूर्णपणे होऊन गेली. आता आपली खिचडी तर खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही आता लगेचच खाल्ली तरी सुद्धा चालेल, गरम गरम खूप छान लागते. लोणच्या सोबत, लोणचं घ्यायचं सोबतीला उडदाचा किंवा ना नागलीचा पापड खूप छान लागते. हे बघा शेंगदाणे पण मस्त शिजून गेले. चला तर मग आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. असेच माझे व्हिडिओ वारंवार बघत जा, मला पण सपोर्ट मिळतो आणि उत्साह पण वाढतो त्यासाठी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि बघा डाळिंबच्या बिया पण खूप छान मस्त निघाल्या, तीन डाळिंबच्या एवढ्या बिया. चला बाय बाय.